स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो तुमचं नवीन एका स्वाध्यायात आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग नववी कुमारभारती 2 संतवाणीमधील आ धरीला पंढरीचा चोर याचा आपण आज स्वाध्याय व उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आपला स्वाध्याय. त्यामधील पहिला प्रश्न आहे, खाली दिलेल्या शब्दांसाठी उपमा लिहा. पहिला शब्द आहे विठ्ठल. विठ्ठलासाठी पंढरीचा चोर अशी उपमा दिलेली आहे. दुसरा शब्द आहे हृदय. हृदय या शब्दासाठी बंदीखाना ही उपमा दिलेली आहे. चला तर पाहूया दुसरा प्रश्न. जोड्या लावा. अ गट आणि ब गट दिलेला आहे. त्यामध्ये एक आहे विठ्ठलाला धरले, याची जोडी आहे आ भक्तीच्या दोराने. दुसरा आहे विठ्ठल काकुलती आला, याचं उत्तर आहे ई तू म्हणजे मीच या शब्दाने. तिसरा आहे विठ्ठलाच्या पायी घातली बेडी, याचं उत्तर आहे अ. अ म्हणजे शब्दरचनेच्या जुळणीने. हे होतं आपलं जोड्या लावा. आता पुढचा प्रश्न पाहूया, काव्य सौंदर्य. त्यामधील अ प्रश्न आहे, सोहं शब्दांचा मारा केला विठ्ठल काकुलती आला या ओळीतील विचार स्पष्ट करा. याचं आपण उत्तर पाहूया. श्री संत जनाबाईंनी भक्तीचा दोर विठ्ठलाच्या गळ्यात अडकवला, त्याला हृदयाच्या बंदीखान्यात कोंडला. विठ्ठल हृदयातून बाहेर जाऊ नये म्हणून त्याच्यावर तू म्हणजेच मी या अहंभावाचा मारा केला. त्यामुळे विठ्ठल काकुळती आला व जनाबाईला विनवणी करू लागला, मी कायम तुझ्या हृदयात राहील, पण या सोहम शब्दांचा मारा थांबव. विठ्ठलाने सतत आपल्या हृदयात वास करावा म्हणून जनाबाईंनी ही कृती केली. हे आहे आपलं या प्रश्नाचं उत्तर. आता पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुढचा प्रश्न पाहूया. आ जनी म्हणे बा विठ्ठला जीवेन सोडी मी तुला या ओळीतून व्यक्त झालेला कवयित्रीचा भाव लिहा. याचं उत्तर पाहूया. संत जनाबाईंना विठ्ठल सतत आपल्या हृदयात राहावे असे कायम वाटत होते, म्हणून त्यांनी भक्तीचा दोर विठ्ठलाच्या गळ्यात बांधून त्याला हृदयाच्या बंदीखान्यात कोंडून ठेवले. शिक्षा म्हणून शब्दरचनेची बेडी त्याच्या पायात घातली व सोहम शब्दाचा मारा केला. शेवटी विठ्ठल जाऊ नये म्हणून त्याला जिवंत न सोडण्याची प्रेमळ धमकी दिली. शेवटच्या उपायाने विठ्ठलाने आपल्या हृदयातच राहावे असे त्यांना वाटत होते. हे आहे आपल्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर. चला तर मित्रांनो, एक लाईक नक्की करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींनाही हा स्वाध्याय शेअर करायला विसरू नका. आता पाहूया पुढचा प्रश्न.
प्रश्न ई आहे, प्रस्तुत अभंगातून कवयित्रीच्या मनातील विठ्ठलाविषयीच्या कोणत्या भावभावना दिसून येतात ते सांगा. आणि आता आपण याचं उत्तर पाहू. संत जनाबाईंना श्री विठ्ठल आपल्या हृदयात नेहमी राहावे असं वाटत, त्यामुळे त्यांनी या विठ्ठलरूपी चोराला आपल्या हृदयात कोंडून ठेवले व शब्दांची बेडी त्याच्या गळ्यात घातली. सोहम शब्दांचा मारा केला, तसेच त्याला जीवे न सोडण्याची धमकीही दिली. अशा प्रकारे कवितेत श्री संत जनाबाई यांच्या मनातील विठ्ठलाबाबत भावभावना दिसून येतात. आता पाहूया प्रश्न चौथा, अभिव्यक्ती. मानवी जीवनातील निष्ठा, भक्ती आणि प्रयत्न यांचे असलेले महत्त्व तुमच्या शब्दात सांगा. आपल्या जीवनात निष्ठा, भक्ती आणि प्रयत्न यांचे काय महत्त्व आहे ते आता आपण उत्तरात पाहूया. उत्तर आहे, माणसाला आपल्या ध्येयावर निष्ठा हवी. एखादे कार्य करताना त्याविषयी भक्तिभाव हवा. भक्तीमुळे माणसाच्या मनाला अहंकाराचा स्पर्श होत नाही. निष्ठा व भक्ती यांच्या जोडीला प्रयत्नांची पराकाष्ठा हवी. मानवी जीवनात कार्य, भक्ती, प्रयत्न या तीनही मूल्यांना महत्त्व आहे. या तिन्ही मूल्यांचे पालन करून आपण नेहमीच सफल होऊ शकतो. ही मूल्ये आपण सर्वांनी आचरणात ठेवली पाहिजे. हे आहे या प्रश्नाचं उत्तर. आता पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न शेवटचा आहे उपक्रम. हा आपण तुम्ही स्वतः करायचा आहे. आपला स्वाध्याय येथेच संपलेला आहे. आंतरजालाच्या साहाय्याने महाराष्ट्रातील स्त्री संत कवयित्रींची माहिती मिळवा. आपल्या इतर ज्या संत आहेत त्यांच्या आपण माहिती तुम्ही इंटरनेटवरून शोधून लिहायची आहे. चला तर मित्रांनो, येथेच थांबूया. परत भेटू नवीन स्वाध्यायात. धन्यवाद.